मराठा आरक्षण आंदोलन आणि देवेंद्र फडणवीस साहेब या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. मूलतः थोडेसे काही एक दोन वाक्य ऐकून आपलं मत बनवू नका, व्हिडिओ पूर्ण ऐका आणि जर चुकीचं असेल तर जरूर कमेंट करा, काही सजेशन असेल तर जरूर कमेंट करा. मात्र व्हिडिओ पूर्ण ऐकल्याशिवाय आपण कृपया आपलं मत बनवू नये. <clears throat> तर देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रातलं मातब्बर व्यक्तिमत्व, एक वजनदार व्यक्तिमत्व, एक छाप पाडणारं व्यक्तिमत्व आणि भारताच्या राजकारणावर उगवणारं नेतृत्व असं म्हणायला काही हरकत नाही. मात्र या फडणवीस साहेबांनी मराठा आंदोलन ज्या पद्धतीनं हाताळलं ते अत्यंत दुर्दैवी आहे. <clears throat> नामदार देवेंद्र फडणवीस साहेबांनी सारथी संस्थेची स्थापना केली, त्यांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं पुनरुज्जीवन केलं, त्यांनी 2018ला मराठा आरक्षण दिलं, त्यांनी ते हायकोर्टात टिकवलं. अशा गोष्टी असल्या तरी यातीलही काही मुद्दे तुम्हाला मी सांगणार आहे, काय काय आहे आणि कसं कसं आहे. तर असं असलं तरी त्यांनी मराठा आरक्षण आंदोलन सर्वस्वी चुकीच्या पातळीनं हाताळलेलं आहे, यात दुमत असण्याचं कारण नाही. आता त्यांनी मराठा समाजासाठी काय काय केलं, तर त्यांनी 2018ला <clears throat> SEBC कायदा आणला. प्रवीण दरेकर तर सांगतात की त्यांनी अनेक रात्री जागल्यात, त्यांनी पहाटे 4 वाजेपर्यंत ते रात्र रात्र जागून ड्राफ्ट बनवला असं प्रवीण दरेकर साहेब सांगतात. मात्र मराठा म्हणजे कुठल्याही जातीला आरक्षण देण्याचे अधिकार राज्य सरकारला नसताना त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे. 102व्या घटना दुरुस्तीनं हे आरक्षण राज्य सरकारला नव्हतेच, तरीही त्यांनी आरक्षण दिलं. बरं, दिलं तर दिलं, त्यांनी ते आरक्षण 50%च्या वरील दिलं. म्हणजे हा सगळा फक्त मराठा आंदोलन त्यावेळेसही शांत करण्याचा प्रयत्न होता. 58 मराठा क्रांती मूक मोर्चे फडणवीस साहेबांनी नितेश राणे आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या माध्यमातून त्यांनी ते दबावतंत्र वापरून मराठा मुंबईतला मोर्चा, महामोर्चा त्यांनी त्यावेळेस त्या ठिकाणी शमवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि काही गाजर दाखवलेले आहेत की सारथी देऊ, त्याचबरोबर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं पुनरुज्जीवन करू, अशा अनेक प्रकारचे त्यांनी गाजर त्यांनी दाखवले. बरं, सारथीची स्थापना केली. सारथी कोणासाठी आहे माहिती आहे का? सारथी 4 जातींसाठी आहे. नंबर 1 मराठा, नंबर 2 कुणबी, नंबर 3 मराठा कुणबी आणि नंबर 4 कुणबी मराठा. मग यातल्या 3 जाती आरक्षण घेतात, मग चौथी मराठा त्यात का समाविष्ट केली?
हाही मुद्दा या निमित्तानं समोर येतो. म्हणजे ह्या जाती एकच आहेत असं त्यांनी समजून जर ते सारथी संस्था स्थापन केली असेल तर मग मराठ्यांना आरक्षण का दिलं नाही? बरं, त्यांनी आरक्षणाच्या अधिकार राज्याला नसताना आरक्षण का दिलं? हाही मोठा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो. पण त्यांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं पुनरुज्जीवन केलं आणि त्यांच्या म्हणण्यानुसार आता 1 लाख उद्योजक घडवले. अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ हे मराठा समाजासाठी नाही, तर ते संपूर्ण आर्थिकदृष्ट्या मागासांसाठी आहे. त्यात ब्राह्मण आहेत, जैन आहेत, मराठे आहेत, ओपनमधले मुस्लिम आहेत, अनेक जाती त्यामध्ये आहेत. जवळपास त्यामध्ये 76 जाती येतात. मग ते मराठ्यासाठी, ते मराठ्यालाच आहे असा शिक्का का मारला जातो? बरं, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ कर्ज देतं का? नाही, 1 रुपयासुद्धा देत नाही. कर्ज कोण देतं? बँका देतात. नॅशनलाइज बँका असतात किंवा कोऑपरेटिव्ह बँका असतील त्या कर्ज देतात. आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ त्या कर्जाचं व्याज भरतं, त्या कर्जाचं व्याज भरतं. ते व्याजसुद्धा 2-2 वर्ष थकलेलं आहे. पाहिजे असतील तर अनेक पुरावे आपल्याला देता येतील. आणि बँका कोणाला कर्ज देतात? ज्यांचा व्यवसाय आहे, चांगला प्रस्थापित व्यवसाय आहे, त्यांचं सिबिल स्कोअर चांगला आहे, अशांना बँका कर्ज देतात. असे ज्यांनी व्यवसाय चालू केलेले आहेत या 1 लाख उद्योजकामध्ये जवळजवळ 70% उद्योजक हे याच प्रकारचे आहेत की त्यांचे व्यवसाय ऑलरेडी आहेत आणि त्यांना ती मदत झालेली आहे. मग ज्यांचे व्यवसाय आहेत त्यांना तर कोणीही देतं, पैशावाल्याला बँका पैसा देतात, ह्यात काय दुमत असण्याचं कारण नाही. म्हणून मुळात ते मराठ्यासाठी नाही, नंबर 1. आणि नंबर 2, ते कुठलंही कर्ज देत नाही. नंबर 3, तर त्यांनी 70% ज्या बँकांनी कर्ज दिलं ते सिबिल पाहून दिलेलं आहे. त्यामुळं ही जी वल्गना केली जाते की आम्ही अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाला आम्ही 1 लाख उद्योजक घडवले, तर हा दावा देखील खोडून काढण्यासारखा आहे. पुन्हा सांगतात की आम्ही वसतिगृह निर्माण केली. किती जिल्ह्यात वसतिगृह आज हा संशोधनाचा भाग आहे. 4 ते 5 जिल्ह्यामध्ये मराठा विद्यार्थी वसतिगृह आहेत. त्यामुळं ही घोषणा देखील हवेतच विरलेली आहे. पुढचा प्रश्न आहे की त्यांनी SCला जशी स्वाधार आहे, ST समाजाला जशी स्वयं आहे, तशी OBCना त्यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्वाधार योजना OBC विद्यार्थ्यासाठी सुरू केली. त्याच धर्तीवर त्यांनी मराठा विद्यार्थ्यांना सुद्धा वसतिगृह निर्वाह भत्त्यामध्ये वाढ केलेली आहे. यात दुमत असण्याचं कारण, परंतु ती फक्त मराठ्याला नाही हेही लक्षात घेण्याचं आहे. ते सर्व आर्थिकदृष्ट्या मागासांसाठी आहे. यात सुद्धा 70-75 जाती येतात. त्यामुळं हे मराठ्याला दिलं हे म्हणणं देखील चुकीचं आहे किंवा असं म्हणता येणार नाही.
म्हणजे दिलं इतरांना आणि माथी मारलं जातं मराठ्यांच्या, हे मात्र अत्यंत दुर्दैवी आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. ते म्हणतात की आम्ही आरक्षण दिलं, मग का का टिकलं नाही ते सर्वोच्च न्यायालयात? ते म्हणतात आमचं सरकार नव्हतं. मग केंद्रात तर होतं ना तुमचं. केंद्र सरकारने एक अफिडेव्हिट दिलेलं आहे की राज्याला हे अधिकार आहेत, त्यासाठी केंद्रानं पुन्हा रिव्ह्यू पिटिशन दाखल केलेलं आहे. मग का नाही टिकलं? बरं ठीक आहे, त्यावेळेस नाही नाही टिकलं, नाही टिकलं, आज तरी तुमचं केंद्रात राज्यात सरकार आहे आणि आता हे क्युरेटिव्ह पिटिशन आहे, करा करा ते ते तुम्ही मान्य करा, काही अडचण नाही, कुणाला धक्का लागत नाही. म्हणजे हे सगळं फक्त समाजाच्या माथी मारण्याचा प्रकार या ठिकाणी आहे. आणि सगळ्यात अत्यंत वाईट घटना म्हणजे <clears throat> त्या ठिकाणी अंतरवाली सराटीला जो लाठीचार्ज झाला हा कुणाच्या आशीर्वादानं झाला हो? पोलीस कुणाच्या सल्ल्यानं काम करतात? गृह खातं कुणाकडं काय आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाही. तिथं आंदोलक शांततेत बसलेले आहेत, जवळपास 2000 आंदोलक बसलेले आहेत. तिथं 1000 ते 1200 सशस्त्र पोलीस येतातच कसे, हा एक मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतो. एकदम शांत बसले आहेत, कोणाचा कोणाला धक्का नाही, काय नाही. तिथं हरिपाठ नामजप चालू आहे, नामसंकीर्तन चालू आहे, तिथं दररोज कीर्तनं होतात रात्री. आणि अचानक तिथं 1000 ते 1200 पोलीस, तेही ते हॉकी स्टिक, अश्रुधुराचे नळकांडे, त्याचबरोबर ते पकडायला ढालीसारखं जो काय आता त्याला शब्द मला आठवत नाही, त्या प्रकारचं ते धरायला, असे सगळे सशस्त्र पोलीस कसे आले तिथं, हाही एक मोठा प्रश्न या निमित्तानं होतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठल्याही मराठा बांधवानं सिंगल दगडसुद्धा सुरुवातीला पोलिसांच्या दिशेनं भिरकावलेला नाही, हे इथं नमूद केलं पाहिजे. सगळ्यांकडं ते फुटेज आहे. डायरेक्ट पोलिसांनी मारा सुरू केलेला आहे. मग का सुरू केला, कोण जबाबदार आहे? आणि जे जबाबदार आहेत किंवा तिथं ज्यांच्या आशीर्वादानं हे झालं असेल त्यातल्या काहींना तर प्रमोशन मिळालं. म्हणजे ही किती मोठी घटना आहे. तिथं जे कोणी प्रशासकीय अधिकारी असतील किंवा पोलीस अधिकारी असतील त्यांचं तर प्रमोशन झालं. खरं तर त्यांच्यावर ॲक्शन घ्यायला पाहिजे होती. म्हणजे हे सगळं षडयंत्राचाच भाग या ठिकाणी आहे. त्यानंतर ज्यावेळेस जरांगे पाटील एक 5-6 दिवस उपाशी होते, आंदोलन करत होते, पोटाचा अन्नाचा कण नव्हता आणि अशा अवस्थेमध्ये त्यांना काही घटना कळाल्या आणि म्हणून ते सागर बंगल्याच्या दिशेनं निघाले. कुठं निघाले? ते भांबेरीला जाऊन थांबले. तिथं अशी कोणती घटना होती हो? जरांगे पाटलासोबत 2000 आंदोलक होते आणि ते शांततेत भांबेरीला मुक्कामाला थांबले. मग तिथं 800 ते 1000 पोलीस कसे आले रात्रीतून आणि तिथं त्या ठिकाणी कर्फ्यू कसा लागू झाला, तिथलं नेट का बंद झालं, हाही मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. राज्यात कुठलंही आंदोलन हिंसक नाही. जे बीडमधले प्रकार आहेत ते समाजकंटकानं केलेले प्रकार आहेत. पोलिसांनी त्याचा छडा लावावा, दोषींना योग्य ती शिक्षा द्यावी. मात्र नाहक 4 लोक गुन्हेगार आहेत, 10 लोक गुन्हेगार आहेत आणि तुम्ही 500 लोकांवर, 1000 लोकांवर गुन्हे दाखल कराल, हे अत्यंत गंभीर बाब आहे. आंतरवाली सराटीत प्रचंड असा लाठीचार्ज झाला, कोणाचे डोळे फुटले, कोणाचं डोकं फुटलं, कोणाचा हात मोडला, कोणाच्या बरगाड्या तुटल्या, कोणाच्या छातीच्या हाडांना सुद्धा त्या ठिकाणी छर्रे आजही आहेत. याला जबाबदार कोण आहे? आणि हे सगळं असताना देखील पुन्हा अजून एक मोठी फौज स्वतःच्या बचावासाठी फडणवीस साहेबांनी मैदानात उतरवलेली आहे. काय जरांगे पाटील काय काय करतात काय? जरांगे पाटील तर फक्त मराठा समाजाला शांततेत आंदोलन मागतात आणि मग पुन्हा त्यांच्यावर आरोप का करतात? अहो, जरांगे पाटलांनी तुमच्यावर आरोप केले, मागण्या केल्या, तो तुम्ही मागण्या मान्य करा ना. काय दुसरं काहीच नाही ना, साधा सिंपल प्रश्न आहे. गायकवाड आयोगाच्या वेळेस 99.25% लोकांनी सांगितलं की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या. मग तुम्ही 0.75% लोकांनी सांगितलं की वरचं द्या, ते का दिलं हो तुम्ही? जे आता सगळे सोयरेची अधिसूचना आहे तिच्यावर 8.5 लाख हरकती आल्या असं म्हणतात. मुळात हरकती आणि सूचना मागवलेल्या होत्या, म्हणजे दुरुस्ती असतील तर समर्थनार्थ कोणी काहीच मागितलं नव्हतं. आणि इथं 99.25% असताना तुम्ही ते का नाही केलं, हा एक मोठा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो. आणि फक्त तुम्ही आपल्यावर आलेलं बालंट विरोधी पक्षावर ढकलता आणि विरोधी पक्ष त्यांच्यावर आलेलं तुमच्यावर ढकलतो. यात मराठा समाजाचा तुम्ही चेंडू केलेला आहे. हे किती गंभीर बाब आहे. कोणता असा प्रकार घडला की तुम्ही असे एवढे लोक त्या ठिकाणी फौजची फौज या ठिकाणी उतरलेली आहे. किती लोक आहेत? प्रवीण दरेकर आहेत, प्रसाद लाड आहेत, ते अनिल बोंडे आहेत, अमित साटम आहेत, नितेश राणे आहेत, निलेश राणे आहेत, नारायण राणे आहेत, रावसाहेब दानवे आहेत, अभिमन्यू पवार आहेत, राणा जगजितसिंग पाटील आहेत, देवानी फरांदे आहेत, आशिष देशमुख आहेत. असे कितीतरी नावं सांगता येतील की तुम्ही जरांगे पाटलांच्या विरोधात ही फौज फौज उतरली, का उतरली हो? आणि एवढं सगळं करून तुम्ही स्पेशल भुजबळाला आशीर्वाद दिला साहेब. तुमच्या आशीर्वादाशिवाय भुजबळ साहेब बोलूच शकत नाही, हे तितकं सत्य आहे साहेब. आणि बरं, भुजबळ साहेब लोकसभेला का गप्प बसले? आत्ता भुजबळ साहेब असं म्हणतात की जरांगेनं निवडणूक लढवून दाखवावी, 288 काय फक्त 88 लढून दाखवाव्यात आणि 8 निवडून आणून दाखवाव्यात, असं ते का म्हणतात? आणि ते एवढे म्हणतात की नाशिकला 5 लाख लोक येणार होते, परंतु तिथं 8,000 लोक आले असं पोलिसांचा रिपोर्ट आहे. आता पोलिसांना दिसलं नाही का हे की नाशिकला किती लोक आहेत?
किती लाख लोक आहेत तिथं दिसलं नाही का? मग आत्ताच भुजबळ का का गळा काढतात हाही प्रश्न या निमित्तानं होत आहे. म्हणजे यामागे फडणवीस साहेब असल्याशिवाय हे होऊ शकत नाही आणि मराठा आरक्षणाचे मारेकरी शरद पवार निश्चित आहेत, यात आज दुमत असण्याचं कारण नाही. त्यांनाही त्यांचं फळ भोगावंच लागणार आहे का? त्यांच्या शिवस्वराज्य यात्रेला जवळजवळ 25 ठिकाणी रोखलेलं आहे. जयंत पाटलाच्या तोंडाला फेस आलेला आहे. त्यामुळं मराठा हे आंदोलन कोणाच्या बाजूनं नाही, कोणाच्या समर्थनात नाही, मराठा समाजाच्या न्याय मागण्यासाठी आहे. आणि म्हणून फडणवीस साहेबांच्या हातात हे सगळं आहे. त्यांनी जर सांगितलं, पंकजाताई मुंडे असतील, छगन भुजबळ असतील, पडळकर असतील, जानकर असतील, ते त्यांच्या शब्दाचे बाहेरचे नाहीत. त्यामुळं मराठा समाजाला संवैधानिक जे न्यायालयानं सांगितलं, सर्वोच्च न्यायालयानं की 50% आतलं आरक्षण द्या, इंदिरा साहनी प्रकरण सांगतं, विकास गवळी विरुद्ध महाराष्ट्र शासन प्रकरणामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. असे कित्येक प्रकरणं आहेत. 105व्या घटना दुरुस्ती वेळेस केंद्र सरकारनं सांगितलं आरक्षण मर्यादा 50% असावी, म्हणून मराठा समाजाचं हक्काचं 50%च्या आतील आरक्षण देणं हे सध्या राज्य सरकारचं आद्य कर्तव्य आहे. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचा रोल, जरी ते उपमुख्यमंत्री असले तरी सगळ्यात पॉवरफुल नेते हे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, म्हणून त्यांच्याच हातात आहे आणि लोकांचा त्यांच्यावर विश्वास आहे, तो त्यांनी सार्थ केला पाहिजे.